S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपण पाहतोय की विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. केज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ असून आपण या ठिकाणी पाहत असताना आज पाहतोय की या ठिकाणी चौरंगी ते पाचरंगी लढत आपल्या या मतदारसंघामध्ये पाहता येते. या पद्धतीनं आज अपक्ष उमेदवार महावीर सोनवणे या ठिकाणी आहेत. त्यांना Republican Party of India Deepak Nikalje यांचाही पाठिंबा मिळालेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ कशा पद्धतीने यांचा प्रचार आहे. काय सांगाल आपण, कशा पद्धतीने आपण ठिकाणी प्रचार यंत्रणा चालू आहे?
केज विधानसभा मतदारसंघ दोन हजार दोनशे बत्तीस या विधानसभा मतदारसंघामधील जे स्थानिक लोकांचे प्रश्न आहेत, आपल्या या विधानसभा मतदारसंघातील मेन जो मतदार राजा आहे तो बळीराजा आहे, तो शेतकरी आहे आणि या निवडणुकांमध्ये कोणीही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न आवासून आहेत. उदाहरण असं आहे की सोयाबीन खरेदीचा भाव केंद्राने हमी भाव हा चार हजार नऊशे रुपयाने बांधलेला आहे. सोयाबीन खरेदी चालू आहे तीन हजार अठ्ठावीसशे बत्तीसशे पस्तीसशे पासून. याच्यावर कोणीही लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. त्याचबरोबर या विधानसभा मतदारसंघामधील मागील चार वर्षापासून पाच वर्षापासून पीक विमा अनुदान हे कशा पद्धतीनं कोणी खाल्लेलं आहे, काय केलेलं आहे, सर्व सुज्ञ मतदार राजाला माहिती आहे. हे सर्व प्रश्न, त्याचबरोबर युवक जे बेरोजगार आहेत, इथे एम I D C ला कसली जागा आरक्षित नाही, आपल्याकडे हजारो एकर गायराना उपलब्ध आहे. एवढं सगळं असताना सुद्धा या युवकांच्या प्रश्नांवर कोणी बोलायला तयार नाही. आज हजारो लोक या विधानसभा मतदारसंघातले ऊस तोडण्यासाठी स्थलांतरित होतात. यांच्या कायम उपजीविकेवर सोयी सुविधा किंवा गोपीनाथरावजी मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाची अंमलबजावणी होत नाही. अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या त्या ठिकाणी ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यानंतर जे अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यानंतर वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ त्याची अंमलबजावणी नाहीये. मागच्या कित्येक वर्षापासून हे सरकार या जनतेला जो निधी द्यायला पाहिजे त्या निधींवर कोणी बोलायला तयार नाही. हे स्थानिक प्रश्न आणि या विका या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही आमच्या अपक्ष आणि Republican Party of India Ambedkar ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत दीपक भाऊजी निकाळजे, आमच्या पक्षाचे पुरस्कृत उमेदवार सन्मान्य डॉक्टर महावीरजी सोनवणे साहेब यांचं रोड रोलर हे चिन्ह आहे आणि चौदा नंबरला बटन आहे. तर आम्ही मतदार राजासमोर या सर्व प्रश्नांवर जर सडेतोड उत्तर पाहिजे असतील, हे जर प्रश्न कुठेतरी मिटले पाहिजे असतील तर हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही मतदारांपर्यंत पोहोचत आहोत. आणि अशा पद्धतीनं आमचं एक फेरी पूर्ण होऊन आमची दुसरी फेरी आणि येणाऱ्या सतरा तारखेचं आमचं नियोजन चाललं आहे की एक मोठी जाहीर सभा या ठिकाणी लावून या प्रस्थापित आणि धनदांडग्यांच्या विरोधामध्ये म्हणण्यापेक्षा आतापर्यंत जे अंधारात ठेवलं त्याच्यावर उत्तर शोधण्यासाठी आम्ही जनतेला आवाहन करणार आहोत.
सतरा तारखेला येणारा कोणाची सभा असेल?
सतरा तारखेला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आमचे उमेदवार देखील त्या ठिकाणी बोलणार आहे. पक्षाचा मराठवाड्याचा अध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर जे आमचे मित्र पक्ष आहेत, ज्या मित्र संघटना आहेत, उदाहरणार्थ भीमा कोरेगाव विजयस्तंभ सेवा संघाचाही या ठिकाणी आम्हाला पाठिंबा जाहीर झालेला आहे, ते सर्जेराव वाघमारे ते सुद्धा येतील. त्याचबरोबर या ठिकाणी आणखी आमचे मित्र पक्ष आहेत जे आम्हाला पाठिंबा द्यायच्या भूमिकेत आहोत. जशा पद्धतीने आमचा त्या ठिकाणी जे मुद्दे आहेत या मुद्द्यांवर आणि येणाऱ्या मित्रपक्षांच्या नेत्यांच्या भूमिका कोणाकोणाच्या स्पष्ट होतील आम्ही लवकरच तुम्हाला उद्या त्या ठिकाणी आम्ही कळवू. पण सध्या तरी सर्वात महत्त्वाचा विषय आहे की सतरा तारखेचा कार्यक्रम हा नक्कीच या प्रस्थापित आणि धनदांडग्यांचा जो या ठिकाणी कारभार चाललेला आहे, आपल्याला शेतकरी हा शेतातच कसत गेला पाहिजे, त्याच्या आत्महत्या झाल्या तरी यांना देणं घेणं नाही, त्याच्या भावावर बोलायला तयार नाही, त्याच्या लेकरांच्या एज्युकेशनच्या बाबतीमध्ये सावळा गोंधळ चाललेला आहे. या मुद्दे घेऊन आम्ही त्या ठिकाणी सतरा तारखेला यांची त्या ठिकाणी यांच्या आचाराची विचाराची उभी चिरफाड ज्याला म्हणू आपण मराठी भाषेमध्ये, ही करून जनतेला त्या ठिकाणी यांचं खरं अंग त्यांच्या समोर आणण्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
खरं तर आपण पाहतोय की या ठिकाणी तिरंगी किंवा चौरंगी लढत होताना पाहतोय, त्या त्याचप्रमाणे पण आज आपण अपक्ष उमेदवार डॉक्टर महावीर सोनवणे आहेत, यांनी या प्रचारामध्ये अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपण त्यांनी आघाडी घेतलेली पाहते. काय सांगाल आपण की आता आपण चांगला प्रचार करतोय मतदारसंघामध्ये, काय आपले काय मुद्दे घेऊन आपण मतदारसंघात करतोय?
जे शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत, युवकांचे मुद्दे आहेत, शिक्षणाचे मुद्दे आहेत, आरोग्याचे मुद्दे आहेत, रोड रस्त्याचे मुद्दे आहेत, काही ठिकाणी तर स्मशानभूमी नाही आहे, असे अनेक प्रश्न समोर घेऊन आम्ही रस्त्यावरती जनतेसमोर जात आहोत आणि जनतेतून मोठा प्रतिसाद भेटत असल्यामुळे आम्ही अनेक उत्साहाने पुढे जाऊन चांगले आम्हाला माहीत आहे की बाबा उत्साह म्हणजे मतदान जे दाता आहे, राजा आहे, त्यांच्याकडून आम्हाला मोठा प्रतिसाद भेटत असल्यामुळे आम्ही पुढे जात आहोत आणि जनतेची आम्हाला सेवा करायला जर भेटली तर खरोखर आम्हाला या तालुक्यामध्ये, या विधानसभेमध्ये जे सगळे प्रश्न आम्ही निवडून आल्यानंतर सगळे मार्गी लावणार आहेत.
आज आपण बघतोय की मतदारसंघामध्ये जवळपास आतापर्यंतच्या दोन पक्षाच्या मोठ्या सभा झालेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं दोन दोन ते तीन पक्ष आपल्या समोर मोठं आव्हान आहे असं वाटतंय.
नाही, मला काय मोठं आव्हान वाटत नाही. जनता जी आहे, मतदारदाता आहे, जी आमच्या सोबत असल्यामुळे आम्हाला काही ते वाटत नाही.
हा राखीव मतदारसंघ आहे, परंतु आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की याच्यामध्ये अजून म्हणेन त्या पद्धतीने विकास झालाय का किंवा कुठल्या पद्धतीने?
हे राखीव मतदारसंघ असून या ठिकाणी बौद्ध समाजाला आजपर्यंत न्याय मिळाला नसल्यामुळे आमचा बौद्ध समाज हा आनंद उत्साहामध्ये आहे की आज बौद्ध समाजाच्या उमेदवारीला उमेदवार अर्ज भरला म्हणून. आणि दुसरी गोष्ट की जे लोक आहेत, ज्या इतर पक्षाचे आमच्या जे आमच्या दलित संघटना आहेत, पक्ष आहेत, ते आपल्याला एकत्रित करून आमचं पुढे जाण्याचं काम मार्ग सुरू आहे.
हे होते डॉक्टर महावीर सोनवणे. यांनी या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणे प्रचार चालू केलेला आहे आणि त्यांची या ठिकाणी रणधुमाळी चालू आहे. SG1marathi न्यूजसाठी घाडगे रणजित, केज.